सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना खरं तर मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं खूप प्रयत्न केले, पण एक व्यवस्थित व्यूहरचना करून पाडण्यात विरोधकांना यश जरी आलं असलं तरी खचून जाऊ नका. येणारे दिवस आपलेच आहे आणि बच्चू कडू पदामुळं नाही तर कार्यामुळं आहे. ते कार्य आपण नेहमी करत राहू. तुम्हाला स्वतः एकटे पण वाटू नका देऊ. मी तुमच्यासोबत अतिशय ताकदीनं आणि मजबूतीनं उभं राहील. स्वतःला एकटं समजू नका. आज जरी हरलो असेल तर उद्याचा दिवस आपला असेल. सातत्यानं चार वेळेस आपण जिंकून दिलं आहे, त्या मतदारांचा मी आभार मानतो. काही चुका आमच्या निश्चित झाल्या असेल, कुठं चुकलं असेल, काही कमी पडलं असेल, त्याचा शोध घेऊ आणि पुन्हा लोकसेवेसाठी समोर येऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.